हाय मित्रांनो, इकडं मित्राचं बोकड खायला आलतो बा.
अभी खाने का पेट भर के.
पिलेश आहे, आर्य डॉन, अर्जुन भाई, इकडं सुजल भाई आहे, पिलेश डॉन, मी स्वतः करण माने. इकडं बघा पंगत बसले. आता थोड्या वेळानं काम करायचं आहे. नाव सांग बाबा, नाव सांग की. किती हसू येतंय रे गालात. नाव सांग. किती तास आला? खान मुरुमाची खान आहे. हे आमचा मित्र आहे, खान दाखवायला चाललेला आहे आम्हाला मुरुमाचा खान.
विशाल विशाल
विशाल.
हेच आहे म्हणा सगळे.
<laughs>
खूप कडे आहे.
खाली जाऊन काढू. अरे फोटो कुठे घ्यायचा?
ब्लॉग बनवतो का युट्यूबवरती?
स्टार्ट केले ब्लॉग, ब्लॉगिंग स्टार्ट केले बनवायला.
हा, हे आमचे सगळ्यांचं ब्लॉग असतो.
नया है वह. पावसात पाणी साठले बा.
तू भांडण फंडण येत नाही. घरी
ते वजन काटा आहे नाही, वजन काटा.
कधी जायला मला सांग, त्याच्या आदल्या दिवशी सगळे पोरं घेऊन येतो.
पिक्चर शूटिंग काढाय मस्त आहे बघा मित्रांनो, लोकेशन पार बघा. हा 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 नजारा बघा. हा आलो आलो. निसर्ग काय डेंजर दिसायला.
नदी नाव त्याला नदी. ए लय जाऊ नको करण बे.
सूर्य काय मस्त वातावरण आहे, किती खोल आहे. मोबाईल मध्ये दिसतंय जवळ, पण भरपूर खोल आहे. इथून खाली उडी टाकली ना डायरेक्ट वर. आता खाली चालू तुम्हाला दाखवतो. खाणीमध्ये चाललेलो आहे आम्ही. दरीच आहे मोठी लाट, डोंगर.
हा बघा, हे रस्ता आहे.
इकडे जा सगळ्याला व्हिडिओ.
हा बघा, इथून चाललेला आहे.
पिक्चरची शूटिंग काढायला जरा. अरे तर फायटिंगची शूटिंग चांगली होते बघ. पिल्याला फायटिंग करूया काय?
पिल्यासोबत फायटिंग करायला लागते. <laughs> आता जिरलं जेवण, जिरतंय आता सगळं. किती खोल आहे म्हटलं? भरपूर खोल आहे.
हे आपण बघू शकताय किती खोल आहे,
काय बघू शकतो? काय खोल आहे?
मोठी खाण आहे, तुम्ही बघू शकताय.
<laughs> तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो आमचं इथे. हा प्रकार काय, हा प्रकार काय, हा प्रकार हा
हे वरलं जावा ना करण भाई, वरलं जाऊ ना. हो
डोक्यात पडल्यावर आउट होशील.
आहो दिसत पण नाही.
<clears throat>
Danger आहे दगड हे घाटात आले आणि वाटायला.
घाटात आले ना वाटायला. आपण ना त्या तिकडे फिरण्यापेक्षा इथं फिरलेलं परवडतं.
हा हे बघा, इकडून दावा ना करण भाई. भाई
डान्स कर, डान्स कर, चल लवकर.
नको आता व्हायरल होईल मी.
<laughs>
आपण बघू शकताय खान किती मोठी.
व्लॉगिंग तू करायला का मी करायला? <laughs> हा ए
आ!
कोल्हा वरडायला काय?
ए बघ.
हा हा ए यार मस्त मस्त.
आ!
ए सैराटची शूटिंग असल्यासारखं वाटायला.
फिरव रे भाई भाई भाई. आ!
ए किती डेंजर आहे खान, पक्ष्यांचा थवा. अरे पिक्चरची शूटिंग वाटायला सेम.
पिक्चर शूटिंग नाही, गावठी शूटिंग आहे.
त्या शूटिंग
आणि अर्जुन माने
गवत
तसंच आपण चाललेलो आहे पुढे करण भाऊ सोबत.
मोबाईल मोबाईल मध्ये हे वाटतंय जरा, मोबाईल मध्ये असं खाली वाटतंय, पण भरपूर उंच आहे.
तसंच आपण करण भाऊ सोबत चाललेलो आहे. आणि
लोक काय डेंजर वाटायला.
हम्म, बघू शकताय आपण.
पाणी, चिखल.
हे बघ करण भाऊ, करण भाऊ हे देख.
अरे या पिल्या पाय विशाल भाऊ आहे.
विशाल भाई, विशाल भाई दोन्ही चालू केला.
हम्म
प्रेम आहे भंडालो काय विषय, टॉपचा विषय भाई भंडाचा. आलतो सोन्याच्या खाणी तिकडे, पण काय
पण सोन्याच्या सोन्याच्या खाण्यात आलतो, पण इथं दगडच भेटले आम्हाला.
दगडच भेटले सगळी. पण हे असे मित्र भेटले जीवाला जीव देणारे. बस ह्याच्या पलीकडे काय पाहिजे अजून.
आता फिरणं झालेलं आहे, आता आम्ही चाललोय. लास्ट एक सेल्फी घ्यायचा आहे. सगळ्यांना टाटा बाय बाय. टाटा करा सगळ्या.